नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Guru या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023च्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण बघत आहोत, जी की झाली होती जुन 2023ला. त्याला आपण राजपत्रित पूर्व परीक्षा 2023 असं सुद्धा म्हणू शकतो. ओके, एकूण राज्यघटनेचे 15 प्रश्न विचारण्यात आले होते. या 15 प्रश्नांचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू तर मग पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान अनुच्छेद 164मध्ये समावेश नाही? हे घटनेचं कलम 164मध्ये कोणतं विधान त्याच्यामध्ये समावेश नाही? बघू आपण. पहिला पर्याय आहे, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपालाद्वारे केली जाईल. हे विधान 164मध्ये केलेलं आहे, बरोबर आहे. नंबर 2, मंत्रिमंडळ राज्याच्या विधानसभेला एकत्रित जबाबदार असणार नाही. हे विधान चूक आहे. कशामुळे चूक आहे? कारण जबाबदार आहे असं पाहिजे होतं. मंत्रिमंडळ राज्याच्या विधानसभेला एकत्रित जबाबदार असणार आहे असं पाहिजे होतं, तर ते चुकीचं विधान आहे. म्हणजे आपलं पर्याय उत्तर काय आहे? उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. तिसरं बघू, इतर मंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार करतील. ओके, हे सुद्धा वाक्य कसं आहे? बरोबर आहे. राज्यपालाच्या सल्ल्यानं मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानं इतर मंत्री. पर्याय क्रमांक 4, जो मंत्री कोणत्याही सलग 6 महिने कालावधीसाठी राज्याच्या विधिमंडळाचा सदस्य नसेल तो त्या कालावधीच्या समाप्तीनंतर मंत्री असणार नाही. ओके, त्याला कोणत्या तरी विधिमंडळाचं, विधान परिषद असो किंवा विधानसभा असो, त्याला काय करावं लागते? सदस्य असावं लागते. जर सदस्य नसला तर त्याचं सलग 6 महिन्याच्या कालावधीसाठी सदस्य समजा सदस्य नसला तर त्याचं मंत्रिपद असणार नाही. हे कलम 164मध्ये सांगितलेले. पुढचा प्रश्न बघू. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आपल्या या व्हिडिओ लेक्चर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. पुढचा प्रश्न आहे, व्यक्तीने भारतीय नागरिकत्व संपुष्टात येते. व्यक्तीचे भारतीय नागरिकत्व संपुष्टात येते जर, आता काय 4 पर्याय दिले बघू आता. व्यक्तीने स्वेच्छेने अन्य देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर बरोबर आहे. स्वेच्छेने जर आपण दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर काय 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 होतं? नागरिकत्व संपुष्टात येतं. त्याच्यानंतर दुसरा आहे, व्यक्तीस नोंदणीद्वारे नागरिकत्व मिळाल्यावर 5 वर्षाच्या कालावधीत त्यास 18 महिन्यांचा कारावास झाला असेल तर, हे वाक्य कसं आहे? चूक आहे, यानं नागरिकत्व संपुष्टात येत नाही. त्याच्यानंतर दुसरं, फसवणूक गैरमार्ग करून नागरिकत्व मिळालेले आहे असे भारत सरकारचे समाधान झाले जर, फसवणूक करून तुम्ही मिळवलं तर तुमचं नागरिकत्व संपुष्टात येणार, हे सुद्धा बरोबर आहे. व्यक्तीनं भारतीय राज्यघटनेशी अनिष्ठा दाखवली, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. पर्याय क्रमांक किती आहे? पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. ओके, अ, क आणि ड यामध्ये फायनल कीनुसार हेच बरोबर दिलं. ओके, चला पुढचा प्रश्न बघू आपण. 2023ची जी काही प्रश्नपत्रिका झाली ती इतिहासाचं विश्लेषणसुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये प्रश्नपत्रिका म्हणून एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये बघून घ्या. ओके, या व्हिडिओ लेक्चरच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ते दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानात स्वीकार केल्यानंतर भारतीय संविधानात स्वीकार केल्यासंदर्भात खालीलपैकी योग्य जोड्या कोणत्या आहेत? ओके, स्वीकार केल्यानंतर आता याच्यामध्ये योग्य जोडी निवडायची. बघा, आपण कोणत्या देशाकडून काय घेतलं? अमेरिकेकडून काय घेतलं? उपराष्ट्रपतीपद घेतलं. ओके, त्याच्यानंतर कॅनडावरून काय घेतलं? केंद्र सरकारसाठी युनियन ही संज्ञा घेतली. ओके, त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेकडून काय घेतलं? राज्यसभा निवडणूक पद्धत घेतली, ही सुद्धा बरोबर आहे दोन्हीसुद्धा. कॅनडाकडून काय घेतलं? राष्ट्रपतीकडून राज्यसभेत विशिष्ट क्षेत्रातील विशेष कामगिरी केलेल्या सदस्याची नामनिर्देशन पद्धती ही सुद्धा बरोबर आहे. एकूण सर्व काय आहे तर या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न आहे 74 नंबरचा. बघा, हा प्रश्न आहे, संसदीय राजभाषा समितीचा मुख्य उद्देश काय आहे? कोणती? संसदीय राजभाषा समितीचा मुख्य उद्देश विचारला आहे. त्याचा पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे बा. फक्त काय, केवळ अ. काय आहे? संघाच्या अधिकृत उद्दिष्टासाठी हिंदी भाषेच्या वापराबाबत झालेल्या प्रगतीचा आढावा घेणे आणि हिंदीचा वापर वाढवण्यासाठी. बघा, कोणताही प्रश्न मी जेव्हा तुम्हाला स्क्रीनवर दिसेल त्यावेळेस स्टॉप करायचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आणि नंतर विश्लेषण बघायचं. बघा, संसदीय राजभाषा समिती कधी स्थापन झाली होती? हिंदी भाषेचा उद्दिष्टासाठी स्थापन करण्यात आली होती आणि हिंदी भाषेचा वापर करण्यासाठी शिफारसी वापर 1976 साली या समितीची स्थापना झाली होती. कोणती समिती आहे ती? कोणती समिती आहे? संसदीय राजभाषा समिती 1976ला. राजभाषा अधिनियम 1963 आहे, त्याच्या कलम 4(4 नुसार एकूण या समिती म्हणजे कोणती? संसदीय राजभाषा समितीमध्ये एकूण 1976ला स्थापना झाली ती. एकूण किती सदस्य असतात त्याच्यामध्ये? एकूण 30 सदस्य असतात. एकूण 30 सदस्य, 20 लोकसभेचे आणि 10 राज्यसभेचे सदस्य अशी मिळून समिती असते. कोणती? संसदीय राजभाषा समिती. पुढचा प्रश्न बघू. बाकीचे पर्याय आपण बघितले नाहीत कारण ते चुकीचे आहेत. ओके, तुम्ही स्टॉप करून वाचून घेऊ शकता. आता हा जो प्रश्न आहे जिल्हा परिषद अध्यक्षांच्या संदर्भात, हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे. त्यामुळे रद्द केलेल्या प्रश्नाचं विश्लेषण आपण बघणार नाही आहोत. फक्त एवढं लक्षात असू दे की जिल्हा परिषद अध्यक्षावर एक प्रश्न विचारण्यात आला होता. ओके, चला पुढचा प्रश्न बघू.
पुढचा प्रश्न आहे कोणता? पुढीलपैकी बिगर घटनात्मक आयोग. बघा, बिगर घटनात्मक आयोगावर एक सॉरी बिगर घटनात्मक संस्था कोणत्या आहेत असा एक प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, याचं योग्य पर्याय क्रमांक काय, तुम्ही स्टॉप करून व्हिडिओ उत्तर देण्याचा प्रयत्न करा. मी याचं उत्तर सांगतो. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4, 1 आणि 4, म्हणजे नीती आयोग आणि केंद्रीय माहिती आयोग हे बिगर घटनात्मक आयोग आहेत. घटनात्मक आयोग कोण कोण येतं? राज्य वित्त आयोग आणि राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग हे काय येतं? घटनात्मक आयोग आहेत. बघा, थोडक्यात आपण विश्लेषण बघू. नीती आयोग, नीती आयोगाची स्थापना कधी झाली होती? नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी कधी 2015ला झाली होती. सध्या CEO कोण येतो? सुब्रमण्यम. अध्यक्ष कोण आता असतात? पदसिद्ध पंतप्रधान असतात. ओके. त्याच्यानंतर बिगर घटनात्मक आयोग कोणता आहे की केंद्रीय माहिती आयोग. केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना कधी झाली होती? 12 ऑक्टोबर 2005ला झाली होती. ओके. आता त्याच्यानंतर राज्य वित्त आयोग, राज्य वित्त आयोग, आता केंद्रीय वित्त आयोग बघा 280 कलमानुसार केंद्रीय वित्त आयोग असतो, हां, तुम्हाला माहिती. त्याच्यानंतर राज्य वित्त आयोग काय आहे? 73व्या आणि 74व्या दुरुस्ती झाली त्या. ओके. तर 73वी घटना दुरुस्ती कधी झाली ती? 1992ला झाली होती. 1992च्या 73व्या घटना दुरुस्तीनुसार काय 243 आय हे कलम आहे राज्यघटनेचं. कोणचं? 243 आहे. याच्यानुसार राज्य वित्त आयोगाची स्थापना कोण करतो? राज्यपाल करतो दर 5 वर्षांनी. ओके, ही एक कलम लक्षात असू द्या. त्याच्यानंतर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग. आता हा मागासवर्गीय आयोग आहे. मागासवर्गीय आयोगाची स्थापना कधी झाली ती? 14 ऑगस्ट 1993. 14 ऑगस्ट 1993 राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग हा कोणता आहे? घटनात्मक आयोग आहे. ओके. 14 ऑगस्ट आणि 102वी घटना दुरुस्ती झाली होती बघा कधी? 2018ला. तुम्हाला माहीत असेल. 102वी घटना दुरुस्तीनुसार काय दिला होता? राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला घटनात्मक दर्जा दिला होता. घटनात्मक दर्जा कधी दिला होता? 2018ला. आणि कलम कोणतं ॲड केलं होतं? 338 बी नुसार याला घटनात्मक दर्जा दिला होता. ओके, एवढी माहिती आयोगाची. बघा, पुढच्या तुम्हाला याचा फायदा होईल. आणखी एक आला होता प्रश्न कशावर? पुढचा प्रश्न बघू. लोकपाल आणि लोकायुक्त सुधारणा अधिनियम 2016च्या प्रमुख तरतुदी विचारण्यात आल्या होत्या. लोकायुक्त ह्याचं डायरेक्ट उत्तर सांगतो, तुम्ही स्टॉप करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला आता उत्तर सांगतो. कोणतं उत्तर आहे याचं? पर्याय क्रमांक 2, अ, ब आणि ड. कोणतं? क चुकीचं आहे. आता बघू, लोकपाल आणि लोकायुक्त सुधारणा अधिनियम 2016, त्याने लोकपाल आणि लोकायुक्त अधिनियम 2013 जो 16 जानेवारी 2014ला लागू झाला, तर काय याच्यात सुधारणा केली. ओके, म्हणजे लोकायुक्त अधिनियम कधीचा आहे? 2013चा. सुधारणा कधी केली? 2016चा.
त्याच्यानंतर सार्वजनिक सेवकांनी मालमत्तेचे आणि दायित्वाचे तपशील सादर करण्याच्या तरतुदी संबंधित असलेले 2013च्या कलमातील कलम 44 देखील दुरुस्त करण्यात आले. ओके, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर सर्व घटक राज्यांनी लोकायुक्त पदाची स्थापना 1 वर्षाच्या आत करावी असे बंधनकारक करण्यात आले. हे काय आहे? विधान चुकीचं आहे. असं काही बंधनकारक प्रत्येक राज्यावर करण्यात आलं नव्हतं. 1 वर्षाच्या आत काहीतरी कालावधी चुकला वाटतं तुम्हाला वाटतं, बघून घ्या तुम्ही. दुरुस्तीद्वारे सार्वजनिक सेवकांनी मालमत्तेचे आणि दायित्वाचे तपशील 30 दिवसात सादर करावाच्या कालावधीची तरतूद हटवण्यात आली आहे. ओके, हे सुद्धा बरोबर आहे. लोकपालावर एक प्रश्न विचारण्यात आला. आणखी एक चालू घडामोडीचं तुम्हाला सांगतो. अजय माणिकराव खानविलकर हे सध्या काय आहे तर लोकायुक्त, लोकपाल आहेत. कोण येतं? चालू घडामोडी लक्षात असू द्या, यांची नियुक्ती आता झालेली आहे. अजय खानविलकर, अजय माणिकराव खानविलकर. पिनाकी चंद्र घोष हे पहिले लोकपाल होते. ओके, त्याच्यानंतर एकाकडे प्रभारी दिला होता आणि हे तिसरे कोण यायचं? अजय खानविलकर. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न हा पुन्हा आला कोणता? राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाबद्दल त्यांची कर्तव्य दिली. बघा, अगोदर आला होता तो घटनात्मक आहे का बिगर घटनात्मक आहे अशा स्वरूपाचा. आता त्याची कर्तव्य आयोगावर प्रश्न आयोग विचारतेच. ओके, ह्याच्यावर ह्याच्यावर प्रश्न बघू. बघा, कोणकोणते कर्तव्य आहेत ह्याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला. वरीलपैकी सर्व कर्तव्य आहेत. कोणकोणती? बघा, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या हक्क आणि संरक्षणापासून वंचित राहण्याच्या संदर्भात विशिष्ट तक्रारीची काय करणे? चौकशी करणे राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग करतो. त्याच्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या सामाजिक आर्थिक विकासामध्ये सहभागी होणे आणि सल्ला देणे, बरोबर आहे. त्याच्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाचे संरक्षण, कल्याण, विकास आणि प्रगती यासंबंधी इतर कार्य पार पाडणे, हे सुद्धा बरोबर आहे. मागासवर्गीय आयोगाची स्थापना मी तुम्हाला सांगितलेली आहे पाठीमागच्या प्रश्नामध्ये. 14 ऑगस्ट 1993 साली मागासवर्गीय आयोगाची स्थापना झाली. हेडक्वार्टर त्याचं दिल्ली आहे. 102वी घटनादुरुस्ती झाली होती 2018ला. त्याच्यानुसार या आयोगाला घटनात्मक दर्जा दिला. 338 बी नुसार भारतीय राज्यघटनेच्या कलमामध्ये याला घटनात्मक दर्जा दिलेला आहे. बघा, कोणती जोडी चुकीची? भारताचे राष्ट्रीय पक्ष आणि स्थापना वर्ष दिलेले. बघा, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी CPIची स्थापना कधी झाली? 1964ला, बरोबर आहे. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया CPIची स्थापना 1926, इथं चुकीची. इथं काय पाहिजे होतं? 1925 पाहिजे होतं. बहुजन समाज पक्ष BSP 1984, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस 1998, हे सुद्धा बरोबर आहे. चुकीचं कोणतं आहे? हे CPIचं, हे चुकीचं आहे. म्हणजे उत्तर आपलं हे असणार आहे. ओके, सध्या काय आहेत? एकूण राष्ट्रीय पक्ष 6 आहेत. ऑल इंडिया तृणमूल जो काँग्रेस आहे याला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काय केला? रद्द केला आहे. आणखी कोणता केला आपला जो शरद पवारचा अगोदर म्हणजे फुटायच्या अगोदर कोणता होता?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा याचासुद्धा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा रद्द केला. असे 3 पक्षांचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा रद्द केला. सध्या 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. ओके, बघून घ्या डिटेलमध्ये तुम्ही. बघा पुढचा प्रश्न आहे, जोड्या लावा म्हणून आला होता. भाग विचारले होते राज्यघटनेतील कोणत्या भागात कोणतं काय दिलेले. बघा भाग एकमध्ये काय दिलेले, भाग एकमध्ये दिलेले संघराज्य आणि त्याचे कार्यक्षेत्र दिलेले. त्याच्यानंतर भाग 3मध्ये तुम्हाला माहीत असेल मूलभूत हक्क दिलेले. भाग 4मध्ये काय दिलेले, पंचायत राज, म्हणजे भाग 4मध्ये मार्गदर्शक तत्वे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत राजचं एक कलम आहे. ओके, पंचायत राजचे काही कलम आहे, तर ते कलम 40नुसार पंचायत राजची स्थापना करणे त्याच्यामध्ये दिलेले, तर ते भाग 4मध्ये आहे, त्याच्यामुळे ते भाग 4 तिथे दिलं. भाग 2मध्ये नागरिकत्व आहे. ओके, हां बघा याचा पर्याय क्रमांक किती आहे, पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. ओके, बघून घ्या तुम्ही. पुढचा प्रश्न बघू. बघा राज्यघटनेचा आपण विश्लेषण बघत आहोत. प्रश्नपत्रिका 2023ची आहे. आता होणाऱ्या राज्यसेवेला किंवा गट क गट ब साठी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. बघा 5व्या अनुसूचीमधील अनुसूचित क्षेत्रीय आणि अनुसूचित जनजाती यांच्या प्रशासनासंबंधित राज्यघटनेतील तरतुदी कोण बदलू शकतो असा काही प्रश्न आहे. तर काय याचा पर्याय क्रमांक 4, सामान्य कायदा करून संसद बदलू शकते. ओके, 5वी अनुसूची आहे बघा, कशासाठी, अनुसूचित क्षेत्रासाठी STसाठी ती तरतूद आहे. 5व्या अनुसूचीत कोण बदलू शकते, संसद बदलू शकते. फायनल आन्सर कीनुसार ते त्याचं उत्तर दिलेले आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, एकूण 15 प्रश्न विचारण्यात आले होते, आणखी 3 प्रश्न बाकी आहेत. ओके, 3 ते 4. बघा स्वामित्व योजनेची उद्दिष्टे कोणती आहे सांगितली होती. ओके, ह्याचं मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगतो, तुम्ही काय पर्याय वाचून घ्या. ओके, स्टॉप करून बघा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता कोणकोणती उद्दिष्टे आहेत, ग्रामस्थांना त्यांच्या मालमत्तेचा वापर कर्ज घेण्यासाठी करून आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर शहरी नियोजनासाठी आणि अंमलबजावणीसाठी जमिनीच्या अचूक नोंदी, हे चुकीचे आहे, जमिनीच्या अचूक नोंदीसाठी नाही. मालमत्तेशी संबंधित वाद कमी करण्यासाठी हे सुद्धा बरोबर आहे. आणि मालमत्तेचा कर निश्चित करण्यासाठी. बघा हे जे स्वामित्व आहे याचा लॉंग फॉर्म होते survey of villages Abadi and mapping with improved technology in village area. Okay, आता काय 2021 ते 25 दरम्यान 6.62 लाख सर्वेक्षण करायचं आहे त्यांना, म्हणजे ग्रामस्थांचं, तेवढ्या लोकांचं. ओके, पुढचा प्रश्न बघू. बघा पुढचा प्रश्न आहे, लोकसभेच्या शून्य प्रहर संदर्भात विधाने विचारात घ्या. आता याचं तुम्हाला मी उत्तर सांगतो. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4 आहे, अ आणि ड, अ आणि ड, अ आणि ड बरोबर आहे. बाकीचं काय आहे? विधाने चुकीची आहे. कोणतं? प्रश्नोत्तराच्या तासानंतर लगेच कागदपत्रे ठेवण्याआधीच्या वेळ किंवा सभागृहात कोणती सूचीबद्ध कामकाज सुरू होण्यापूर्वी शून्य प्रहर म्हणून ओळखले जाते. ओके, बरोबर आहे. बरोबर 12 वाजता किंवा प्रश्नोत्तराचा तास संपला तर त्याच्यानंतर शून्य प्रहर सुरू होते. त्याच्यानंतर सध्या दरम्यान मुद्दे मांडण्यासाठी दररोज 8 ते 9:30 यावेळेस सभापती सूचना देतात. 10च्या आत सूचना द्याव्या लागतात, असं काही निश्चित वेळ नाही की 8 ते 9:30 मध्ये, 10च्या तुम्हाला द्यावं लागतात त्या सध्या सूचना. कोणाकडं? सभापतीकडं. सध्या शून्य तासादरम्यान प्राधान्यक्रमानुसार दररोज 30 प्रकरणे मांडण्याची परवानगी. असं काही काही निश्चित कालावधी नाही, तुम्ही कितीही प्रकरणे कधी पण मांडू शकता. शून्य तासाबाबत नियमात कोणतीही तरतूद नसल्याने कोणत्याही दिवशी किती प्रकरणे मांडता येतील यावर काय कमाल मर्यादा नाही. हे बरोबर आहे, म्हणजे हे चूक आहे त्याच्यामुळे हे बरोबर आहे असं. आणखी एक लक्षात घ्या महत्त्वाचं, 1962 साली शून्य प्रहारची या संकल्पनेची सुरुवात झाली. कधी? 1962. असा प्रश्न येऊन गेला आहे अगोदर एकदा, तुम्ही तो सुद्धा पाठ ठेवा, येऊ शकते पुढे चलून प्रश्न. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील केंद्र राज्य शासन यांच्यातील कायदेविषयक परस्पर संबंधाबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? कायदेविषयक संबंधाबाबत मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगतो, तुम्ही स्टॉप करून काय करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. काय पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. बघा, पहिलं कोणतं आहे? शेतजमिनी व्यतिरिक्त इतर मालमत्तेचे हस्तांतरण हा विषय समवर्ती सूचीत आहे. बघा, कोणत्या सूचीत कोणता विषय आहे याच्यावर प्रश्न आयोग विचारतो. शेतजमिनी व्यतिरिक्त कोणत्या शेतजमिनी व्यतिरिक्त इतर मालमत्तेचे हस्तांतरण हा समवर्ती सूचीत. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2, शेतीयोग्य जमीन सोडून इतर प्रकारच्या संपत्तीवरील कर हा संघसूचीत येतो. संघसूची म्हणजेच केंद्रसूची, शेतीयोग्य जमीन सोडून इतर प्रकारच्या संपत्तीवरील कर. त्याच्यानंतर करमणूक कर हा समवर्ती सूचीत येतो, हे विधान चूक आहे. करमणूक कर हा कशामध्ये येतो? राज्यसूचीमध्ये येतो. त्याच्यानंतर पुरातन वस्तू संग्रहालय हा विषय राज्यसूचीमधला आहे. ओके, बरोबर आहे. पुरातन वस्तू संग्रहालय हा विषय राज्यसूचीमधला आहे. कोणत्या सूचीमध्ये कोणता विषय येतो याच्यावर आयोग दरवर्षी एकतरी प्रश्न विचारतो, ते तुम्ही करणं अपेक्षित आहे. ओके, पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघू. बघा, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या वेळेस आपण सर्व विषयांचं विश्लेषण बघणार आहोत, त्याला तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. ओके, घटना परिषदेमध्ये विस्तृत चर्चा होऊन पुढील तरतुदी समावेश करण्यात आल्या, त्यात समावेश नाही असं म्हणतंय. बघा, पर्याय क्रमांक काय याचं 1 चुकीचं आहे. म्हणजे कलम 51 मूलभूत कर्तव्य हे ज्यावेळेस घटना परिषद झाली त्यावेळेस होतं का नव्हतं, म्हणजे 338 नुसार घटना दुरुस्ती आहे त्यावेळेस चर्चा करून त्याच्यामध्ये समावेश झाला. 252 352 नुसार राष्ट्रीय आणीबाणी त्यानुसार चर्चा केली आणि समाविष्ट झालं. 123 नुसार राष्ट्रपतीचा जो काही वटहुकूम असतो त्याच्याबद्दल चर्चा. म्हणजे आता 51 मध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश कधी जातो तुम्हाला माहिती, कधी झाला होता मूलभूत कर्तव्य? 1976ला. कितवी घटना दुरुस्ती झाली होती? 42वी घटना दुरुस्ती झाली होती.
42व्या घटनादुरुस्तीनुसार एकूण 10 कलमे काय 10 मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला होता. आणि 2002 साली 86वी घटनादुरुस्ती झाली होती, त्याच्यानुसार 11वे मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले होते. सध्या किती येतं? 11 मूलभूत कर्तव्य येतं. 11वं मूलभूत कर्तव्य 2002 साली 86व्या घटनादुरुस्तीने समावेश करण्यात आला की 6 ते 14 वयोगटाला पालकांनी शाळेत घातले किंवा त्याला शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणे हे प्रत्येक पालकांचं काय करण्यात आले? मूलभूत कर्तव्य म्हणून समाविष्ट करण्यात आलेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याची परतफेड म्हणून नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.